इलेक्शनच्या टाइमात मोबाईल स्विच ऑफ करून बसला राजा तू.
भाऊ, खराब झाला ना तो. तर तुम्हाला माहिती नाही, इलेक्शन सोडतो का मी? एक मिनिट सोडत नाही मी तुम्हाला.
चल, मी मोबाईल घेऊन देतो तुला.
तर काय?
मी घेऊन देतो.
फोन भाऊ उचलला नाही उराला किंवा काय नाही.
भाऊ, आपल्या माणसाले, आपला जवळचा कार्यकर्ता आहे म्हटलं, एकदम खास कार्यकर्ता आहे म्हटलं.
हो. हा.
हा, खास कार्यकर्त्याला आपल्या अशी खास मोबाईल पाहिजे, सगळे फीचर्स पाहिजे त्या मोबाईल मध्ये.
बर.
A to Z.
पुरा कम्प्लीट पॅकेज.
पुरा कम्प्लीट. पैसे किती काय लागले चालते.
आणि अजून सांगतो, अजून सांगतो, ऐका. एखाद्याला फेकून जर मारला तर समोर त्याचं डोकं फुटलं पाहिजे, पण फोन फुटला नाही पाहिजे.
भांडणे भांडणे होत राहते की नाही आमच्या.
कारण एखाद्या कार्यकर्त्याले जर समजा कोणा भांडणे आता भाऊचेच लागले नाही, दोन तरी दिवस त्याची बॅटरी चालली पाहिजे. असा आपल्याला भाऊ भाऊ, हा, भाऊ घेऊन
कॅमेरा असा पाहिजे, विरोधकाच्या खिडकीतून झूम केलं दिसलं पाहिजे काय करून राहिला तो.
अशी बिलकुल. हा. म्हणून तसा फोन दाखवा. 40-50 हजार, 40-50 हजार. ते तुमचे ते दोस्त आहेत ना दासवाले, म्हणून म्हटलं.
40 वाला दाखवू का?
हा, हा.
दाखवा ना तुम्ही, दाखवा आता घरी. 10,000पर्यंत मोबाईल पाहिजे, फंक्शन चालेच पाहिजे, फॅसिलिटी चालायच पाहिजे, सगळं सगळं भेटलं पाहिजे. बजेट 10,000च्या वरचं निघालं पाहिजे, लक्षात ठेवता तुम्ही. हाव.
धोकात गेला, चाललो मग मी काम सोडून. एवढे 10,000 एवढे फीचर भेटतात का मोबाईलमध्ये? घरी कोणते हळांतून कस्टमर आले राजा.
हो, मेजर, मी करतो अटेंड यायले, तुम्ही काय टेन्शन.
अरे, एवढं भेटते का कधी?
अटेंड यायले, थांबा. तर तुम्ही हा घ्या ओप्पोचा K13X, ज्याच्यात तुम्हाला भेटणार आहे 6000 mAh ची बॅटरी, जी तुम्हाला चालेल 2 दिवस. 50 मेगापिक्सल कॅमेरा, फोटो इतकी क्लिअर, एकदम जबरदस्त फोटो येणार आहे तुम्हाला याचे. रफ अँड टफ, पडला पडला तरी टेन्शनचं काम नाही. आणि याची प्राइस, प्राइस फक्त तशी द्यायची प्राइस 15,999 रुपये आहे. तुम्हाला हा भेटीन फक्त 10,999 रुपयात.
40,000? हा, 40.
पॅक करून टाका.
40. भाऊ, भाऊ, एकही मतदान पाहिले बा, अर्धी ठेवी, एकही मतदान फुटू नाही देत.
अरे, काही विषय नाही काय. आणि तुम्हाला सांगतो का, तुम्हाला जर 40-50 हजाराच्या रेंजवाले मोबाईल पाहिजे असन तर दास मोबाईल मध्ये या. आणि तुम्हाला इथं माहित आहे का, 40-50च्या रेंजचे मोबाईल किती रुपयात भेटन? फक्त 40,000त. 10,000त भेटणार आहे, येऊन जा पटकन.